नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चैत्र पौर्णिमा म्हणजेच मराठी नवीन वर्षातली पहिली पौर्णिमा ही चालू होणार आहे बारा एप्रिलला तीन वाजून बत्तीस मिनिटांनी पहाटे आणि ती संपणार आहे दुसऱ्या दिवशी म्हणजेच तेरा तारखेला पाच वाजून बावन्न मिनिटांनी पहाटे. तर बारा तारखेला पूर्ण दिवसभर ही पौर्णिमा असणार आहे. त्यामुळे कुळाचार किंवा कुलधर्म, जे कुलदेवतेची सेवा आहे, त्यासोबत सत्यनारायण, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बारा तारखेला बारा एप्रिल दोन हजार पंचवीसलाच करायच्या आहेत. तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कोणकोणत्या गोष्टी आहेत ज्या की आपल्याला केल्या पाहिजे किंवा सेवा कोणती कोणती केली पाहिजे जेणेकरून कुलदेवतेची कृपा आपल्यावरती कायम असावी. पौर्णिमेच्या दिवशी खूप महत्त्व असतं. पौर्णिमा आणि अमावस्या ह्या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. पौर्णिमेच्या दिवशी आपण देवीची किंवा कुलदेवतेची खूप सेवा करतो. तर सेवेमध्ये आपल्याला काय करायला हवं, सुरुवात आपण सुरुवातीपासून करूयात की जेव्हा आपण सकाळी जी साफसफाई करतो तर साफसफाई करताना आपल्याला दरवाजा हा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, छान अशी रांगोळी करायची आहे जेणेकरून म्हणजे प्रसन्न आपल्याला वाटलं पाहिजे. आणि त्यासोबतच आपली जी कुलदेवी आहे किंवा जी देवी आहे किंवा लक्ष्मी आहे तिचा वास आपल्या घरामध्ये कुलपौर्णिमेच्या दिवशी येत असतो. त्यामुळे आपल्याला पूर्ण दरवाजा जे आहे स्वच्छ करायचा आहे. त्यासोबतच आपल्याला त्याच्यावरती कुंकुवाचं स्वस्तिक काढायचं आहे. उंबऱ्यावरती आपण हळदीचं लेपन करतो, हळदीचं लेपन केल्याच्या नंतर कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यासोबतच दरवाजावरती देखील कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. आपलं जे देवघर आहे, देवघराच्या पाठीमागची जी भिंत आहे त्यावरती देखील कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. आपला जो किचन ओटा आहे, किचन ओट्यावरती जे वरची टाईल्स असते किंवा जी फरशी असेल किंवा भिंत असेल त्याच्यावरती देखील आपल्याला कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. आणि त्यासोबतच जे गॅस आहे आपला, गॅसवरती देखील कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. आता हे झालं सुरुवातीला जे आपल्याला सकाळी लवकर उठून करायच्या गोष्टी आहेत. रांगोळी असेल किंवा हळदीचं लेपन असेल, स्वस्तिक काढणं असेल. स्वस्तिक काढण्याची जी पद्धत आहे ती तुम्हाला मी साईडला दाखवते आहे. त्याच पद्धतीने स्वस्तिक काढलं गेलं पाहिजे, मध्यापासूनच सुरुवात केली पाहिजे. आणि जे आहे चार टिंब दिले पाहिजे, दोन साईडला दोन रेषा, ज्याला आपण सीमारेखा रेषा म्हणतो. म्हणजे स्वस्तिकमध्ये जी एनर्जी आहे ती आपल्या घरामध्येच टिकून राहावी आणि ती बाहेर चौफेर जाऊ नये, कारण चार त्याला वाटा असतात. तर त्यासाठी आपल्याला ह्या दोन रेषा काढायच्या असतात. हे झालं स्वस्तिकबद्दल. त्यासोबतच पौर्णिमेच्या दिवशी आपण सत्यनारायण करतो संध्याकाळच्या वेळेला. संध्याकाळच्या वेळेला सत्यनारायण कसं करावं हे मी याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलवरती सेंड केलेला आहे व्हिडिओ, तो तुम्ही पाहू शकता. तर सत्यनारायण जे आहे ते कलियुगामधले सगळ्यात लवकर पावणारे देव आहेत असं म्हटलं जातं, म्हणून सत्यनारायणच्या पोथीमध्ये देखील पाच अध्यायामध्ये दिलेलं आहे. तर सत्यनारायण देवांचं पूजन हे पौर्णिमेला झालंच पाहिजे आपल्या घरामध्ये. जेवढ्या वेळेस आपल्याला शक्य होतं तेवढ्या वेळेस, मग ते घर आपलं स्वतःचं असो किंवा आपण रेंटने राहत असो, कोणत्याही घरामध्ये असो, तर त्या घरामध्ये आपल्याला सत्यनारायणाचं पूजन करायचं असतं पौर्णिमेच्या दिवशी. तर पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण ते बारा तारखेलाच आपल्याला संध्याकाळी करायचं आहे. त्यासोबतच देवीची जी मूर्ती असेल तुमच्याकडे किंवा फोटो असेल, जे काही तुमची कुलदेवी असेल तर कुलदेवतेच्या फोटोला पूर्ण स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. स्वच्छ पुसून आपल्याला त्याच्यावरती कुंकुमार्चन. कुंकुमार्चन तर माहितीच आहे की कुंकाचा अभिषेक आपण ह्या तीन बोटांनी करतो. हे आणि हे बोट आपल्याला लावायचं नाहीये. ह्या तीन बोटांनी कुंकुमार्चन करायचं असतं. कुंकुम जे आहे ते आपल्याला अशा पद्धतीने सोडायचं असतं. म्हणजे फोटो असेल, टाक असेल, मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल किंवा सुपारी. तुमच्याकडे जर का श्रीयंत्र किंवा फोटो किंवा देवीचा टाक नसेल तर सुपारीला देखील तुम्ही कुलदेवी समजून त्याच्यावरती अभिषेक करू शकता. आता हे कुंकू जे आहे ते परत देखील वापरता येतं किंवा परत कुंकुमार्चन जेव्हा करणार आहात तेव्हा देखील तेच कुंकू वापरता येतं आणि त्या कुंकवामध्ये खूप ताकद असते, त्यामुळे ते रोज आपल्याला लावून बाहेर जाताना किंवा तुम्ही जो जेव्हा देवपूजा करता त्यावेळेला, आणि ते कुंकू देवांना लावायचं नाही, ते फक्त आपल्यासाठी म्हणजे घरातल्या लोकांसाठी किंवा ज्यांचा वाढदिवस आहे किंवा आणखीन काही आपण जेव्हा औक्षण करतो त्यावेळेला हे कुंकू आपण वापरू शकतो. आता हे कुंकुमार्चन कर केल्याच्या नंतर फोटो असेल किंवा टाक असेल ते तसंच आपल्याला ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते कुंकू आहे आपल्याला ते जमा करायचं आहे एका डब्बीमध्ये आणि ते तसंच ठेवायचं आहे. कुंकुमार्चन झाल्याच्या नंतर आपल्याला कमळगट्ट्याची माळ जर का तुमच्याकडे असेल तर माझ्याकडे ही आहे, ज्याच्यावरती की मी देवीचा जो मंत्र आहे किंवा तुम्ही ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाई विचे ह्या मंत्राचा ह्या माळेने जप करू शकता एकशे आठ वेळा. त्यानंतर हे आहे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे जर का तुमच्याकडे नसेल तर पौर्णिमेच्या आधी तुम्ही आणून घ्या. हे पंचधातूंचं किंवा तुम्ही पितळेचं घेऊ शकता. तर हे केंद्रामध्ये वगैरे तुम्हाला मिळून जाईल. आणि हे श्रीयंत्र आपल्या घरामध्ये असावं म्हणून पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सहज त्याची स्थापना करू शकता. त्यासोबतच वामवर्ती शंखाची स्थापना, जी की देवीला खूप प्रिय प्रिय आहे किंवा लक्ष्मी मातेला प्रिय आहे, तशा वामवर्ती शंखाची स्थापना आणि शंखाचं स्टँड पण घेणं खूप महत्त्वाचं आहे. फक्त शंख आणून म्हणजे त्याच्यामध्ये स्टँड नसेल तर त्याला कुठे ठेवायचं असं होतं, तर शंख आणि शंखामध्ये पाणी भरून कायम ठेवायचं आहे. आता ह्या शंखाने आपण स्वामींना अभिषेक करतो किंवा कृष्णाला अभिषेक करतो. फक्त महादेवांना अभिषेक करताना शंख वापरायचा नसतो, बाकी इतर देवतांना तुम्ही शंखाने अभिषेक करू शकता, देवीला देखील शंखाने अभिषेक करू शकता. तर शंख जर का नसेल तर तुम्ही तो पौर्णिमेच्या अगोदर आणू शकता. श्रीयंत्र आहे, कमळगट्ट्याची माळ आहे, देवीची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा टाक असेल, हे तुम्ही पौर्णिमेच्या अगोदर बनवून घेऊ शकता आणि त्या दिवशी तुम्ही पूजा त्याची स्थापना करू शकता, प्राणप्रतिष्ठापना. तर प्राणप्रतिष्ठापना करताना पंचामृताने अभिषेक करणं गरजेचं आहे. फोटो नसेल, फोटोवरती नाही पण मूर्ती वगैरे, मूर्ती श्री श्रीयंत्र आहे किंवा टाक आहे त्याच्यावरती पंचामृताने अभिषेक, श्रीयंत्र श्रीसुक्तमचं पठण करून पंचामृताने अभिषेक करणं याला आपण म्हणतो प्राणप्रतिष्ठापना. त्यासोबतच एक एकशे आठ वेळा महा महालक्ष्मीचा मंत्र ओम श्री महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात याचा मंत्र याचा एकशे आठ वेळा जप किंवा ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाई विचे नवार्णव मंत्राचा जप तुम्ही करू शकता. आता पौर्णिमेच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्हाला जरी दुसरं काही शक्य नाही झालं तरी ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाई विचे या नवार्णव मंत्राचा जप खूप पॉवरफुल आहे, खूप शक्तिशाली आहे, त्याच्यामध्ये खूप शक्ती आहे. ह्या मंत्राचा दिवसभरामध्ये तुम्ही जप जरी केला तरी सुद्धा तो कुलदेवतेपर्यंत पोहोचतो, जरी तुम्हाला बाकी सगळं काही शक्य नाही झालं तरी. आता दुर्गा सप्तशतीचं पारायण जे होतं ते चैत्र नवरात्रामध्ये बऱ्याच जणांनी केलं, माझ्या इकडून देवीने करून घेतलं. तर चैत्र नवरात्रामधलं पारायण जर का तुम्हाला शक्य झालं नसेल तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पारायण करू शकता. दुर्गा सप्तशतीचा हा ग्रंथ आहे जो की केंद्रामध्ये मिळतो. आता याचं पठण कसं करायचं आहे तर पूर्ण हे पुस्तक जे आहे पूर्ण वाचायचं आहे, म्हणजे देव्या कवचम देव्या कवचमपासून ते क्षमापण स्तोत्रापर्यंत आता याच्यामध्ये पण दिलेलं आहे, जेव्हा तुम्ही पुस्तक घ्याल त्यावेळेला तुम्हाला कळेल. आता सुरुवातीला आपल्याला ही प्रार्थना घ्यायची असते. प्रार्थनेच्या नंतर अवतरणिका आणि देव्या कवचम त्याच्यापासून ते आपल्याला क्षमापण स्तोत्रापर्यंत म्हणजे एक ते तेरा अध्याय आहेत, हे असे आपल्याला पूर्ण एकाच वेळेला एका आसनामध्ये बसून म्हणजे एका वेळेला बसून करायचं आहे. याला तुम्हाला नवीन वाचणारे असतील तर दोन तास लागू शकतात, जुने असतील तर तुम्हाला दीड तासामध्ये होतं. आणि हे पठण करायचं आहे. संस्कृत आणि प्राकृत असं दोन्ही मिक्स आहे याच्यामध्ये. आणि हेच इतकं पवित्र किंवा पवित्र ग्रंथ आहे किंवा इतकं याचे पावर आहे आपण म्हणू शकतो की शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र याच्यामध्ये तरी कमीत कमी आपलं याचं पारायण झालंच पाहिजे. नसेल तर तुम्ही पौर्णिमेला, शारदीय पौर्णिमेला आणि चैत्र पौर्णिमेला तरी म्हणजे वर्षातून एकदा तरी का होईना, वर्षातून दोनदा तरी का होईना याचं पारायण आपल्याला झालंच पाहिजे. तर हे दुर्गा सप्तशतीचं पारायण तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी करू शकता. त्यासोबतच हे पारायण झाल्याच्या नंतर सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करणं खूप गरजेचं आहे. एक वेळा तरी सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे आपल्याला. त्यासोबतच जर का हा त्यासोबतच महालक्ष्मी अष्टकम, नमस्तेस्तु महामाये श्री पूजे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते, या महालक्ष्मी अष्टकमचं पठण आठ आठ त्याच्यामध्ये ओव्या कडवे आहेत, आठ ओव्या आहेत, याचं तुम्हाला पठण करायचं आहे महालक्ष्मी अष्टकमचं. जर तुम्हाला सप्तशतीचं पार पारायण करणं शक्य नसेल तर सिद्धकुंजिका स्तोत्रम अकरा वेळा, नसेल शक्य तर एक वेळा तरी, आणि महालक्ष्मी अष्टकमचं पठण तुम्हाला पठण नाही झालं तर श्रवण तरी कमीत कमी करावं. श्री सुक्तमचं पठण करणं. त्यानंतर जे आपण पौर्णिमेच्या दिवशी रेग्युलर म्हणजे आपण नेहमीच करतो पौर्णिमेला, त्या गोष्टी म्हणजे आपण जे कासव आहे तो तांदळामध्ये ठेवलेला असतो. आता कासव जो आहे तो विष्णूचं प्रतीक आहे, जे की महालक्ष्मीला प्रिय आहे कासव. तर कासव जो आहे ज्याच्यावरती ज्याच्या खालच्या साईडला हे असं वालं यंत्र असतं ना, तर त्या कासवाचं तुम्हाला तांदळामध्येच त्याची स्थापना करायची असते आणि त्याचं जे तोंड आहे ते उत्तरेकडे. आता माझी ह्या उत्तर दिशा आहे आणि देवघर आहे ईशान्य बाजूला, तर ही मी उत्तरेकडे अशा पद्धतीने ठेवते. त्यासोबतच शंख जो आहे तो देखील उत्तरेकडे, म्हणजे त्याचं जे पाणी आहे आपण ज्या साईडला पाणी टाकतो ना, तर तो देखील उत्तरेकडे असला पाहिजे भाग. तसंच महादेवाच्या पिंडीचं देखील आहे, ज्या साईडनं आपण जे उतरता म्हणजे भाग आहे ज्या साईडनं पाणी जातं ना ते पण उत्तरेकडेच असावं. आता हे झालं कासव. कासवाची स्थापना करायची आहे. कासव देखील पौर्णिमेच्या दिवशी स्वच्छ करायचं आहे. त्यातले जे खालचे तांदूळ आहेत ते बदलायचे आहेत. अन्नपूर्णा मातेच्या खाली जे तांदूळ ठेवलेले असतात, आता अन्नपूर्णा माता माझी जी आहे ना ही अन्नपूर्णा माता, तर अन्नपूर्णा मातेला नेहमी तांदळामध्ये ठेवावं. आता हे जे खालचे तांदूळ आहे ते आपण पौर्णिमेच्या दिवशी बदलू शकता. त्यासोबतच उतरंड असेल तुमच्या घरामध्ये तर उतरंडीमधलं जे धान्य आहे ना ते देखील पौर्णिमेच्या दिवशी बदल करायचा असतो आपल्याला. ते जे धान्य आहे ते आपल्या धान्यामध्ये टाकून त्यामध्ये दुसरं धान्य ठेवायचं असतं. हे सगळं झालं की पौर्णिमेच्या दिवशी जे आपण नेहमी करतो म्हणजे दर पौर्णिमेला हे करावंच. त्यासोबत मंगल कलश जो आहे, मंगल कलशाचे देखील जे पानं असतात ते नवीन तुम्ही विड्याची पानं जे असतात नागलीची पानं ते किंवा आंब्याची पानं देखील तुम्ही लावू शकता. सत्यनारायण पूजेसाठी तर आपण आंब्याची फांटे जे आणतो त्याच पद्धतीने जसं तुम्ही पाच पानाचं एक फांटा जो आहे तो देखील तुम्ही कलश कलशामध्ये ठेवू शकता. मंगल कलश ज्यांच्या घरी नाहीये, ते ज्यांनी ठेवलेला नाही आतापर्यंत, ते देखील पौर्णिमेपासून सुरुवात करू शकतात त्याची आणि पौर्णिमेला मंगल कलशाची स्थापना करू शकता. त्यासोबतच आता जसं शारदीय नवरात्रामध्ये आपण कुलदेवीची आपल्या ओटी भरतो, कुलदेवी जर का माहिती नसेल आपल्याला तर ओम श्री कुलदेवताय नमः याचा तुम्ही किंवा कुलदेवी नमः याचा मंत्र तुम्ही करू शकता. आणि कुलदेवतेच्या नावानं की मला माझी कुलदेवी लवकर माहिती व्हावी यासाठी ह्या मंत्राचा जप करत करत किंवा ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे याचा देखील हो नवार्ण मंत्र आहे आणि हा कुठल्याही तुमच्या कुल तुमची कोणतीही कुलदेवी असली तरी पण तिच्यापर्यंत हा पोहोचतो आणि तुम्हाला लवकरात लवकर तुमची कुलदेवी माहिती होते. तर कुलदेवीचा जप करत करत आपल्याला जे आपण कुलदेवीचा कुळाचार करतो, म्हणजे कुळाचार म्हणजे काय तर जे कुलदेवतेची ओटी भरणं. ओटी कशी भरायची असते तर अकरा अलंकार असतात, मी तुम्हाला इथे वरती लिहून देते. तर अकरा अलंकारामध्ये काय काय असतं तुम्हाला सांगते मी तोंडी. तर हिरवी साडी आहे, हिरवी हिरवा खण आहे, मणी मंगळसूत्र आहे सोन्याचं, म्हणजे वर्षातून आपण म्हणजे दोन चार वर्षातून का होईना, दोन ते तीन वर्षांमधून तरी कमीत कमी एकदा तरी का होईना आपल्याला हे कुलदेवतेचा कुळाचार करायचा असतो. असं हे दुर्गा सप्तशतीच्या पुस्तकामध्ये देखील दिलेलं आहे. म्हणजे ह्या पोथीमध्ये देखील असं सांगितलेलं आहे की दोन ते तीन वर्षांमध्ये कमीत कमी एकदा तरी आपण तेवढं तरी सोन्याचं मणी मणी मंगळसूत्र छोटं तरी करू शकतो. आणि हिरवी साडी खण आपण आपल्यासाठी स्वतःसाठी किती करतो, मग कुलदेवीचा कुळाचार म्हणजे आईला विसरून कसं चालेल. तर हिरवी साडी, हिरवा खण, मणिमंगळसूत्र सोन्याचं, जोडवे विरोधे, हार, वेणी, हळद कुंकू, त्यानंतर अक्षदा, गुलाल, शेंदूर, पंचखाद्य, खेळणा पाळणा, होमपुडा, ओटीचं साहित्य. ओटीच्या साहित्यामध्ये आपण तर हिरवा नारळ घेतो, त्यानंतर तांदूळ आहे, परत हर हळद हळकुंड आहे, त्याच्यानंतर सुपारी आहे, त्यानंतर बदाम जो आपल्या पूजेचा असतो तो, आणि त्याच्यानंतर खारीक असते, खोबरं असतं किंवा म्हणजे आपण जे ओटीमध्ये भरतो किंवा एखादं फळ असतं, ह्या गोष्टी. आणि त्यासोबतच दक्षिणा म्हणून आपण जे काही आपण आपल्या इच्छेनुसार ठेवतो ते, त्यासोबतच पाच फळे, पुरणाचा नैवेद्य, पुरणपोळीचा नैवेद्य आपण पौर्णिमेला देवीला देतो, म्हणजे देवीला दाखवतो. तर पौर्णिमेचा जो पुरणाचा नैवेद्य आहे त्याचंच ते नैवेद्याचं म्हणजे पुरण जे असतं त्या पुरणाचं ताट म्हणजे करतो आपण, किंवा एक देवास ताट आहे त्याच्यावरती पुरणाचं थापतो आणि त्याच्यावरती पण म्हणजे आपले जे हे असतं फुलवाती, फुलवाती तुपामध्ये टाकून त्याची आपल्याला देवीची आरती करायची असते. आता तुम्ही जेव्हा कुठे म्हणजे तुम्ही मंदिरामध्ये शक्य असेल तर मंदिरामध्ये करू शकता हे सगळं काही. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घरातला जो फोटो आहे किंवा मूर्ती आहे त्याच्यासमोर ते ओटी ठेवू शकता. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या कुलदेवीला म्हणजे जाणार आहात, म्हणजे कुलदेवीचं दर्शन घ्यायला, त्यावेळेला ती ओटी तुम्ही कुलदेवीला अर्पण करू शकता. आणि जे तुम्ही पुरणाचा नैवेद्य पुरणाचं जे ताट केलेलं आहे ज्याच्यामध्ये फुलवाती लावलेले आहेत, तर ते पुरण जे आहे ते सिद्ध झालेलं असतं, म्हणजे ती आरती जो आहे ती आपण सिद्ध झालेली असते, त्यामुळे ते पुरण फक्त घरातल्याच व्यक्तींनी खावं, ते खायचंच आहे, टाकून द्यायचं नाही. त्याच्यामुळे तुम्हाला जेवढं तुम्हाला खाणं शक्य आहे, तुमच्या घरामध्ये जेवढे मेंबर आहेत तेवढंच तुम्ही पुरण ठेवायचं आहे. तुम्ही छोटी प्लेट पण घेऊ शकता, असं काही नाही की खूप ताट भरून मोठं पुरणाचं पुरण ठेवायचं आहे आणि त्याच्यावरतीच फुलवाती लावायची आहे. छोटी जरी प्लेट घेतली त्याच्यावरती एवढं जरी छोटं म्हणजे अर्धी वाटी जरी पुरण ठेवलं आणि त्याच्यावरती पाच म्हणजे तुम्हाला पाच अकरा जेवढे तुम्हाला वाती लावायच्या आहेत फुलवाती तेवढ्या लावल्या आणि त्याची आरती केली तरी सुद्धा चालतं. तर असं आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी देवीचा कुळाचार करायचा आहे. तर हे झालं कुलदेवीच्या कुलदेवी कुलदेवतेच्या कुळाचाराबद्दल किंवा देवीचा कुळाचार पौर्णिमेच्या दिवशी कसा करावा. ज्यांना ज्यांना नवरात्रामध्ये शक्य झालेलं नाही त्यांनी दुर्गा सप्तशतीचं पारायण करणं, सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करणं, त्यासोबतच महालक्ष्मी अष्टकमचं पठण करणं, श्री सुक्तमचं पठण करणं, देवीची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना करणं, देवीची मूर्ती जर का नसेल तर ती नवीन आणून त्याची प्राणप्रतिष्ठापना करणं, श्री सुक्तमचं पठण करून आणि त्यासोबतच कमळगट्ट्याच्या माळेवरती महालक्ष्मीचा मंत्र किंवा नवार्ण मंत्राचा जप करणं, श्री श्री यंत्रावरती कुंकुमार्चन असेल, देवीच्या फोटोवरती असेल, मूर्तीवरती असेल, टाकावरती असेल. आता कुंकुमार्चन करताना हे तीन बोटं वापरायचे आणि देवीच्या पायापासून ते डोक्यापर्यंत असं कुंकुमार्चन आपल्याला करायचं असतं आणि ते कुंकू आपल्याला नंतर वापरायचं असतं. हे झालं कुलदेवीच्या कुळाचाराबद्दल. त्याच दिवशी आहे हनुमान जन्मोत्सव. तर हनुमान जन्मोत्सवाचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच लवकरच मी अपलोड करेन. तर हे झालं कुलदेवीच्या कुळाचाराबद्दल आणि पौर्णिमेला काय काय सेवा करायची आहे त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नंतर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.